ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता प्रियाचा खोटारडेपणा दोन घटनांनी अर्जुनच्या समोर येत पोलिसांच्या मदतीने अर्जुन आता आश्रमात जाताच प्रियाचा पर्दाफाश होणार असतो आणि त्याचबरोबर प्रियाच्या तोंडून लाल गाठोड्याचे सत्यसुद्धा अर्जुन कसून चौकशी करून काढणार असतो. तर ज्या दिवशी सायली आणि अर्जुन आश्रमामध्ये गेले होते त्याच दिवशी प्रिया तिथे कशासाठी आली होती आणि तिने खोटा फोन करून पोलिसांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न का केला आणि त्यानंतर प्रियाच्या तोंडून पडलेल्या सत्याचा शोध घेत आता अर्जुन सायलीच्या लाल गाठोड्यापर्यंत कसं पोहोचणार हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मालिकेमध्ये आपण पाहिलं होतं की आश्रमात पुरावे शोधण्यासाठी आणि त्याचबरोबर सायलीच्या आईवडिलांबाबत काही क्लू मिळतो आहे का याचा शोध घेण्यासाठी अर्जुन आणि सायली मध्यरात्री गुपचूपपणे लपून छपून आश्रमात गेलेले असतात आणि त्याच दिवशी प्रियासुद्धा लाल गाठोड्याचा शोध घेण्यासाठी तिथे आलेली असते आणि प्रियाने मुद्दाम आता खोटा फोन करून वेगळ्या नावाने फोन करत पोलिसांना आश्रमात बोलावून घेतलेलं असतं आणि त्याच दिवशी अर्जुन आणि सायली पोलिसांच्या कचाट्यात अडकता अडकता वाचलेले असतात. परंतु त्यानंतर अर्जुनच्या मनातून एक गोष्ट जाता जात नसते, ती म्हणजे सायलीच्या आईवडिलांबाबतचा प्रश्न अर्जुनच्या मनात सतत सलत असतो. कल्पनाने हा खूप मोठा प्रश्न अर्जुनच्या मनात निर्माण करून ठेवलेला असतो. सायली जरी सडेतोड उत्तर तिने मधुभाऊच माझे आई वडील असल्याचं अर्जुनला जरी सांगितलेलं असलं तरीसुद्धा सायलीच्या आई वडिलांचा शोध घेणं अर्जुन त्याचं कर्तव्य समजायला लागतो आणि त्याचसाठी परत एकदा आता मधुभाऊंची भेट घ्यावी आणि नंतर पोलिसांच्या मदतीने आश्रमात जाऊन तेथे कोणता पुरावा मिळतो आहे का याचा शोध घ्यावा असा अर्जुनला प्रश्न पडतो. तर अर्जुन घरी सायलीला घेऊन आलेला असतो आणि ज्या दिवशी सायली आणि अर्जुन एकत्र घरी येतात त्या दिवशी कल्पना मात्र खूप खुश होते आणि सायलीचा आता अर्जुनवरचा राग गेलेला असतो आणि ते सायली आणि अर्जुनचं एकत्र आलेलं आणि त्यांच्यामधला मिटलेला तो अबोला हे सर्व काही पाहून कल्पनाचे मात्र चिंता दूर झालेली असते. अखेर कोणत्या कारणाने का असेना सायली आणि अर्जुन एकत्र आलेले असतात. तर त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणत असतो की मिसेस सायली, तुमचं झालं असेल तर पटकन उरका, कारण आपल्याला मधुभाऊंना भेटायला जायचं आहे. त्याचवेळी आता अर्जुन सायलीला घेऊन मधुभाऊंची भेट घेणार असल्याचं कळताच सायलीला परत एकदा मधुभाऊंना भेटायची संधी मिळालेली असते आणि त्याचमुळे सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि त्या सायली म्हणायला लागते की सर, परंतु आपण त्याच दिवशी तर मधुभाऊंना भेटलो होतो ना, मग आत्ता कशासाठी जायचं आहे? अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आश्रमात काय कोणता ना कोणता पुरावा नक्कीच असं वाटतंय की निष्ठो आपल्या हातून निसटून जातो आहे. नक्कीच तिथे ना तिथे कुठला ना कुठला तरी क्लू आपल्याला मिळणारच आहे आणि सतत मला ही गोष्ट आता मनामध्ये सलते आहे. त्याचमुळे मला असं वाटलं की आपण परत एकदा आज पोलिसांना घेऊन जाऊन तिथे काही क्लू भेटतो आहे का त्याचा शोध घ्यावा. तर सायली म्हणत असते, परंतु सर आपण त्या दिवशी रात्री तर दोघं गेलो होतो ना आणि त्यावेळी आपण सर्व ठिकाणी शोधाशोध केली होती, परंतु आपल्याला तिथे काहीच भेटलेलं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली ती रात्र होती, आपण आता दिवसा जाऊयात आणि आपल्यासोबत पोलिसांना घेऊन जाऊयात, म्हणजे आपल्या हातून काही क्लू वगैरे निसटला तर आपल्याला पोलीस मदत करू शकतील यामध्ये. तर सायली पटकन तयार होते आणि सायली आणि अर्जुन दोघेही मधुभाऊंची भेट घेण्यासाठी जातात. तर मधुभाऊ सायलीला पाहून खूपच खुश होतात. परत एकदा सायली त्यांच्या नजरेसमोर आलेली असते आणि मन भरून ते सायलीला पाहतात आणि सायलीच्या डोक्यावरून मायेने प्रेमाने हात फिरवत तिची विचारपूस करत असतात. तर इकडे अर्जुन बाहेर आलेला असतो आणि इन्स्पेक्टरशी तो बोलत म्हणायला लागतो की इन्स्पेक्टर, मी मागच्या वेळी आश्रमातील काही वस्तू इथे आणल्या होत्या आणि त्या वस्तूंबाबत माहिती घेण्यासाठी मी इथे आलेलो होतो, परंतु एका हवालदाराला मी सांगितलं होतं की यामध्ये एक गाठोडं मिसिंग आहे आणि ते गाठोडं अजूनही आम्हाला भेटलेलं नाही आणि ही कोर्टाची परवानगी आहे, तुम्हाला आमच्यासोबत आश्रमात यावं लागेल, कारण आम्हाला आश्रमात आणखीन कोणता क्लू भेटतो आहे का किंवा आता आश्रमातील काही सामान आणायचं राहिलं आहे का किंवा काही सामान मिसिंग असेल तर त्याचा शोध आम्हाला तिथे घ्यायचा आहे. तेव्हा इन्स्पेक्टर तयार होतो. तर अर्जुनने इन्स्पेक्टरला सांगितलेलं असतं की आश्रमातील जे सामान सील केलं गेलं आहे त्यामध्ये एक गाठोडं मिसिंग आहे. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणायला लागतो की अर्जुन सर, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. काय आहे ना, म्हणजे मला एका नंबरवरून फोन आला होता आणि त्या बाईंचं नाव सविता होतं आणि त्या सांगत होत्या की आश्रमामध्ये कोणीतरी दोन चोर घुसले आहेत आणि काहीतरी शोधाशोध करत आहेत. मला असं वाटतं कदाचित त्या चोरांनी तर ते गाठोडं चोरून नेलं नसेल ना. तेव्हा मात्र अर्जुनला ठसका लागतो आणि अर्जुन खूपच घाबरतो, कारण त्याच दिवशी आश्रमात सायली आणि अर्जुन दोघे पुरावे शोधण्यासाठी गुपचूपपणे गेलेले असतात आणि नेमके त्याच दिवशी पोलीस आलेले असतात. आणि तो इन्स्पेक्टर सांगतोही की आम्ही त्या दिवशी गेलो होतो आणि तेथील घडलेला सर्व प्रसंग ज्यावेळी इन्स्पेक्टर सांगत असतो तेव्हा इकडे अर्जुनला मात्र घाम फुटलेला असतो. तर आता सायली ते पाहते आणि सायली इन्स्पेक्टरकडे येत म्हणायला लागते की तुम्ही कोणाचं नाव घेतलं? तेव्हा आता तो इन्स्पेक्टर सायलीला म्हणतो की सविता नावाच्या बाईंनी मला फोन केला होता आणि सांगितलं होतं की आश्रमामध्ये कोणीतरी घुसलं आहे. तेव्हा सायली म्हणते, परंतु सर, सविता नावाचं तर तिथे कोणीच राहत नाही, म्हणजे आम्ही लहानाचं मोठं तिथेच झालो आहोत ना, आणि आजूबाजूला जे लोक राहतात ते तर लोक आम्हाला माहिती आहेत, मग सविता नावाचं कोण असेल आणि त्यांना कसं समजलं असेल की आश्रमात कोणीतरी घुसलं आहे?
त्याचवेळी अर्जुनच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते आणि अर्जुन त्या इन्स्पेक्टरला म्हणायला लागतो की इन्स्पेक्टर, तुम्हाला ज्या नंबरवरून फोन आला होता त्याची तुम्ही चौकशी केली का? म्हणजे ते कोण आहे, ती व्यक्ती कोण आहे, त्यांनी फोन केला खरं आहे, परंतु तुम्हाला आश्रमात काही भेटलेलं नाही, कोणी चोर होते असंही तुम्ही म्हणत नाहीत, कारण ते तुम्हाला भेटलेच नाहीत. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो की माफ करा सर, परंतु आम्हाला फक्त फोन आला आणि आम्ही तडकपणे जाऊन फक्त तिथे चौकशी केली, परंतु ती व्यक्ती कोण होती, त्यांनी फोन केला, परंतु आमच्याकडे तो नंबर आहे, कदाचित आम्ही तुम्हाला तो नंबर देऊ शकतो. तेव्हा लगेचच हवालदार म्हणायला लागतो, साहेब मी एक सांगू का, म्हणजे आपल्याला जेवढे कॉल येतात ते सर्व कॉल रेकॉर्ड होतात ना, मग त्या दिवशी जो नंबरवरून फोन आला होता तो कॉलसुद्धा रेकॉर्ड झाला असेल ना? तेव्हा तो इन्स्पेक्टर म्हणतो, हो अर्जुन सर, आमच्याकडे जेवढे कॉल येतात ना ते सर्व कॉल रेकॉर्ड होतात, कदाचित तुम्हाला त्या व्यक्तीचा आवाज ओळखून तुम्हाला कळेल की ती व्यक्ती कोण आहे ते. तर नियतीने आयतीच संधी अर्जुनच्या हातात आणलेली असते आणि याच संधीचा फायदा घेत अर्जुन आता प्रियाला चांगल्या धारेवर धरणार असतो आणि प्रियाकडून खूप साऱ्या सत्यांचा शोध घेणार असतो. तर सायली, अर्जुन आणि चैतन्य तिघेही जाऊन आता इन्स्पेक्टर सोबत तो कॉल ऐकतात. तर त्याचवेळी सायली आणि अर्जुन धक्क्यानेच एकमेकांचे चेहरे पाहायला लागतात, कारण तो आवाज असतो प्रियाचा. आणि तो आवाज ऐकून इन्स्पेक्टर सुद्धा म्हणतो की साहेब, तुम्हाला हा आवाज ओळखीचा आहे का किंवा तुम्ही कधी ऐकलेला वगैरे? तेव्हा आता अर्जुन खोटं बोलत म्हणायला लागतो की नाही, आम्ही हा आवाज ऐकलेलाच नाही, परंतु इन्स्पेक्टर तुम्ही एक काम करता का, म्हणजे ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती आम्हाला तुम्ही देऊ शकता का, जसा तुम्ही नंबर दिला, म्हणजे आम्हाला या व्यक्तीच्या बाबत जरी शोध काही घ्यायचा असेल तर आम्ही घेऊ शकतो. तर अर्जुन आता खोटं बोलून त्या इन्स्पेक्टर कडून सर्व माहिती घेतो आणि अर्जुन, सायली आणि पोलीस सर्वच जण मिळून आता आश्रमामध्ये शोधाशोध करण्यासाठी गेलेले असतात. तर अर्जुनला सायली म्हणत असते, सर आपण तर इथे सर्व येऊन शोधला आहे ना, आता परत परत तेच तेच कशाला शोधायचं आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली एक मिनिट शांत व्हा, आपण घरी गेल्यानंतर सर्व काही सविस्तर बोलूया, परंतु मला आता असं वाटतं आहे की नक्कीच इथे कोणता ना कोणता पुरावा आपल्याला भेटेल, तुम्ही शांतपणे उभ्या राहा, फक्त आम्हाला मदत करायची नसेल तर तिथे बसून राहा वाटतं. तेव्हा सायली लगेचच म्हणते ठीक आहे. आणि त्यानंतर सायलीसुद्धा अर्जुनसोबत इकडे तिकडे पोलीससुद्धा आता शोध घ्यायला लागलेले असतात की कोणता असा पुरावा भेटतो आहे का. आणि अर्जुन तिथे साक्षीच्या विरोधात, प्रियाच्या विरोधात पुरावे तर शोधायचेच असतात, परंतु ते लाल गाठोडं कुठं भेटतं आहे का ते सुद्धा अर्जुन शोधाशोध करत असतो. तर अर्जुन पायऱ्या चढत असताना अचानक अर्जुनचा पाय निसटतो आणि अर्जुन पाहतो तर ती पायरीची फरशी अशी उचकलेली असते आणि ते पाहून अर्जुन इन्स्पेक्टरला हाक मारतो आणि सायलीसुद्धा लगेच पळत येते आणि अर्जुन ती फरशी उचकतो आणि पाहतो तर त्याच्या खाली काहीच नसतं. तर अर्जुन इन्स्पेक्टरला म्हणायला लागतो, हे सर्व काही तुम्ही उचकलं आहे का? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो, काय चेष्टा करता का? आम्ही तर फक्त जागोजागी ज्या कोणत्या वस्तू होत्या त्या फक्त सील केल्या आहेत आणि अशी उचकाउचकी आम्ही कुठेही केलेली नाहीये. तेव्हा अर्जुनच्या मनात खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की नक्की ही फरशी उचकली कोणी असेल. आणि त्यानंतर अर्जुनला परत एकदा डोक्यामध्ये ट्यूब पेटते आणि त्याला वाटायला लागतं कदाचित त्या दिवशी तन्वीसुद्धा आश्रमात हजर होती, तिचंच तर हे कारस्थान नसेल ना? परंतु इथे आश्रमात येऊन हे फरशी उचकण्यामागचं कारण काय असेल? या फरशीखाली नक्कीच कोणता ना कोणता पुरावा तिने लपवून ठेवलेला असेल आणि आम्ही दोघं गुपचूपपणे आश्रमात जातोय ही माहिती तिला कशी भेटली असेल? परंतु आणि तोच पुरावा नष्ट करण्यासाठी तन्वी इथे तर आली नसेल ना? हा प्रश्न अर्जुनला पडलेला असतो. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणायला लागतात की काय झालं सर, इथे तुम्हाला कोणता क्लू भेटला आहे का? आम्हाला अजूनही कामं आहेत, दुसऱ्या केसेससुद्धा आम्हाला हँडल करायचे आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, सॉरी, मी तुमचा वेळ घेतला, परंतु मला जो क्लू हवा होता तसा कोणताही क्लू इथे भेटला नाही. आणि त्यानंतर ज्यावेळीस अर्जुन आणि सायली घरी गेलेले असतात, अर्जुन फ्रेश होऊन बाहेर आलेला असतो. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणायला लागतो, मिसेस सायली, एक गोष्ट तुमच्या लक्षात येते आहे का? म्हणजे आपण ज्या दिवशी आश्रमामध्ये गेलो होतो नक्की त्याच दिवशी तन्वी तिथे कशासाठी आले असेल, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा सायली म्हणते, नक्कीच सर, तुम्ही म्हणत होतात ना की आपल्याला परवानगी घेऊन जर आश्रमात जायचंच झालं तर 7-8 दिवसांचा कालावधी लागेल आणि त्यावेळेत प्रिया, महिपती आणि साक्षी हे लोक पुरावे नष्ट करू शकतात. कदाचित असा कोणता तरी पुरावा तिथे राहिला असेल आणि तो नष्ट करण्यासाठी त्यांनी प्रियाला पाठवला असेल, असं कशावरून? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला असं वाटतंय की तुम्ही बरोबर बोलताय आणि तुम्ही आज पाहिलं ना किती फरशी उचकलेली होती. मला असं वाटतं की नक्कीच त्या फरशीखाली कोणता ना कोणता पुरावा असेल आणि आपण ज्या दिवशी आश्रमात गेलो होतो ना तेव्हा आपल्याला कंदील फुटला होता, त्यानंतर वाट्यासुद्धा पडलेल्या होत्या आणि तुम्हाला असं वाटलं होतं की कदाचित उंदरांनी ते सर्व काही केलं असेल, परंतु उंदीर तर फरशी उचकू शकत नाही ना. आणि इन्स्पेक्टरने तर सांगितलं की त्यांनी असं कोणतंही काम केलेलं नाहीये, ते फक्त आश्रमातील जेवढे लोकांची गाठोडी बांधली होती तेवढे सर्व काही सामान त्यांनी सील केलं आहे. तेव्हा सायली म्हणते, सर बरोबर आहे, परंतु प्रियाला कसं माहिती झालं असेल की आपण आश्रमात जाणार आहोत? तेव्हा तर अर्जुन म्हणतो, हो, ही गोष्ट तर चैतन्याला सुद्धा माहीत नव्हती मिसेस सायली की आपण गुपचूपपणे आश्रमात जाणार आहोत, मग तन्वीला ही गोष्ट माहिती कशी झाली असेल? तर अर्जुन परत सायलीला म्हणायला लागतो, कदाचित असं झालं असेल की आपण ज्या दिवशी आश्रमात गेलो होतो त्याच दिवशी तन्वी कदाचित तोच पुरावा नष्ट करण्यासाठी तिथे आली असेल आणि आपल्याला तिने पाहिलं असेल आणि गुपचूपपणे तिने बाहेर तो पुरावा स्वतःच्या हाती घेतला. त्यानंतर ती बाहेर पडली आणि बाहेर जाऊन तिने पोलिसांना फोन करून आश्रमात बोलावून घेतलं असणार आहे. तेव्हा सायली म्हणते, सर तुम्ही बरोबर बोलताय, परंतु असा कोणता पुरावा असेल त्या फरशीखाली की प्रिया तो नष्ट करण्यासाठी आश्रमात आली असेल, तेही इतक्या रात्री? तर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आता हे तर आपल्याला कोर्टामध्ये समजू शकतं. म्हणजे ज्या दिवशी मधुभाऊंची हेअरिंग असेल त्या दिवशी आपल्याला जो इन्स्पेक्टरने नंबर दिला आहे तो नंबर आणि आपल्याकडे असलेली कॉल रेकॉर्डिंग हे सर्व काही आपण कोर्टामध्ये प्रूफ करून तन्वीकडून सत्य तरी उलगडून घेऊ शकतो. म्हणजे तन्वी तिला प्रश्नांमध्ये अडकवून आपण तिच्याच तोंडून आता ती कशासाठी आश्रमात गेली होती हे कसून चौकशी करावी लागेल. तर आता अर्जुन मधुभाऊंची ज्या दिवशी हेअरिंग असेल त्या दिवशी प्रिया आश्रमात कशासाठी आली होती आणि असा कोणता पुरावा होता जो नष्ट करण्यासाठी प्रिया तिथे इतक्या रात्री आली होती, हे सर्व काही आता रविराजांना समजल्यानंतर रविराजांची रिॲक्शन काय असणार आणि प्रिया आता लाल गाठोड्याचं सत्य अर्जुनला सांगणार का, हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.